थंबनेल बघून आलाय याचा अर्थ हा विषय तुमच्या बी जिव्हाळ्याचा आहे. त्याचं काय आहे ना, सध्या आमच्या गावामध्ये समद्या माणसांच्या तोंडात एकच नाव जबरदस्त गाजतंय बघा, इन्होवा. वय वय तेच ते टोयोटाचं चारचाकी रत्न. आता बघा, हल्ली कुणाचं लग्न असू द्यात, बारसं असू द्यात, साखरपुडा असू द्यात किंवा मग आपला नुसता बाजारहाट, लोक बघत्यात की गाडी कुठली, आणि जर इनोव्हा असेल तर मान शंभर टक्के वाढलाच म्हणून समजा. ही गाडी म्हणजे गावातली शान. ती साधी दिसली तरी मान आपोआप वर जाते. एकदम रुबाबदार हाडांची जाडी, दरवाजाचा आवाज असा की वाटतं बुलेट प्रूफ आहे. आत बसलं की एकदम मोकळं ढाकळं, पाय मोकळे, जागा ऐसपैस आणि शीट तर अशी मऊ मऊ की पार म्हशीच्या गादीसारखीच वाटतात बघा. त्या गाडीत मागं बसा नाहीतर मग पुढं बसा, लय झाक वाटतंय बघा. परवाच आमच्या गावचे पाटील त्यांच्या इनोव्हात बायका पोरं घेऊन फिरायला गेलेलं. पाटलांची बायको पुढं पार रुबाबात बसली होती, मागं पाटलांची पोरं म्हातारे बी होती आणि त्याच्या मागच्या शिटावर सामान ठेवून पाटील भलती शायनिंग करत गावातून चाललेला होता. मी म्हटलं जाऊ दे, त्याच्याकडेच एकट्याकडे हाय का इनोव्हा, आम्ही बी घेऊ की काय, बरोबर ना. आता इनोव्हा घ्यायची तर ठरली, पण तिची मजबूती, मायलेज, रुबाब, कोणतं मॉडेल चांगलं, असं सगळं घ्यायला लागतंय बघा. आणि म्हणूनच आपण हा विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Infowari. मंडळी, आता इनोव्हाची माहिती आपल्याला घ्यायची, पण त्याआधी इनोव्हाच्या आधी आपल्याला टोयोटाच्याच क्वालिस बद्दल बोलावं लागेल, कारण क्वालिस आणि इनोव्हाचं एक असं काही व्यावसायिक कनेक्शन आहे की ज्याने इनोव्हा आज जगात टॉपला आहे. तर टोयोटा या कंपनीची क्वालिस ही गाडी तेव्हा टॉपला होती, तेव्हा त्या गाडीची भरपूर क्रेज होती. मात्र त्यानंतर इंडोनेशिया मार्केटमध्ये टोयोटाने तेव्हा एक गाडी लॉन्च केली होती आणि इंडोनेशियामध्ये ती गाडी प्रचंड चालली सुद्धा होती, कारण आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये क्वालिस तर गाजली होती, मात्र इनोव्हाने इंडोनेशियामध्ये चांगला जम बसवलेला होता. आणि टोयोटाला वाटलं की इनोव्हा जगभर चांगली चालू आहे आणि त्यांनी थेट क्वालिस बंद करून भारतासह जगभर इनोव्हा सादर केली आणि बघता बघता इनोव्हा जगभरातील रस्त्यांवरती धावू लागली. याचं कारण क्वालिसमध्ये भलेही मजबूती आणि कितीतरी चांगल्या गोष्टी असल्या तरी सुद्धा नवी इनोव्हा ही क्वालिसपेक्षा अधिक मजबूत तसेच नव्या सुविधांसह प्रीमियम होती आणि ही गाडी प्रत्येक देशात त्या त्या देशातील गरजेनुसार वापरली गेली. जसं की भारतामध्ये पहिल्यांदा इनोव्हा आली, त्यानंतर सर्वप्रथम तर सेवन सीटर प्रकारात तर अशी प्रीमियम गाडी येणं हेच भारतीयांसाठी मोठी गोष्ट होती, कारण नवी डिझाईन, आतील सुविधा मोठी, गाडी मोठी आणि टोयोटाची मजबूती यामुळे इनोव्हा कमी वेळात भारतीय रस्त्यांवरती धावू लागली. यातच या गाडीला क्रॅश टेस्टमध्ये फाईव्ह स्टार रेटिंग मिळालं असल्यानं ग्राहक या गाडीवरती तुटून पडतात. आता जेव्हा ही गाडी भारतात पहिल्यांदा लॉन्च झाली तेव्हा दोन हजार पाच साली तिची किंमत होती सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये इतक्या चांगल्या किमतीमध्ये प्रीमियम गाडी मिळतीये म्हणून इनोव्हाकडे सगळ्यांचं लक्ष गेलं आणि सुरू झाला भारताच्या रस्त्यांवरती इनोव्हाचा प्रवास. आता जशी scorpio कशी डॉन गाडी वाटती, पण इनोव्हा तशी नाही. ती प्रोफेशनल पण तितकीच गँगस्टरवाली गाडी वाटते. मंडळी, जशी इनोव्हा आली तशी ती गाडी फक्त फॅमिली पुरतीच मर्यादित नाही राहिली. ती कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये सुद्धा पोहोचली, एअरपोर्टला पोहोचली, हॉटेल्समध्ये पोहोचली. कारण अशी प्रीमियम गाडी असणं हे सर्वांनाच हवं हवं असं वाटलं आणि कमर्शियली सुद्धा ही गाडी भारतामध्ये लोक त्यानंतर वापरू लागले. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या काळामध्ये इनोव्हाचे दीड लाख युनिट विकले गेले. तेव्हा इनोव्हा सगळ्यात जास्त विकली गेलेली गाडी बनली होती. मंडळी, इनोव्हामध्ये एसी किंवा नवं इंटेरियर किंवा बाकी सुविधा या चांगल्या होत्याच, मात्र ही गाडी आजही चालण्याचं कारण एकच की इतक्या सुविधा असूनही या गाडीची मजबूती, वजन आणि क्रॅश टेस्टमध्ये फाईव्ह स्टार रेटिंग असणं. ही गाडी आता अर्थातच महाग आहे, मात्र एकदा ही गाडी घेतली की माणूस पुन्हा पुन्हा दुसरी गाडी घ्यायचं नावच घेत नाही, कारण आजही इनोव्हाचे फर्स्ट व्हर्जन वापरणारे लोक कितीतरी आहेत. आज सुद्धा तेव्हाच्या इनोव्हा चांगल्या चालतायत. थोडाफार खर्च वगळता जुन्या इनोव्हा आवाज असो किंवा परफॉर्मन्स असो यात अजिबात मागे नाही आहेत, कारण टोयोटा आणि kirloskar बंधूंनी मिळून केलेलं इंजिन. किर्लोस्करांमुळेच टोयोटा कंपनी भारतामध्ये पाय रोवू शकली आणि इनोव्हा सुद्धा. मात्र इनोव्हाला पाहून भारतातल्या टाटा mahindra कंपन्यांनी मात्र ठरवलं की इनोव्हाला फाईट द्यायची. आधीच मार्केटमध्ये असलेली scorpio आणि टाटाची safari व सुमो या स्पर्धेमध्ये आल्या. मात्र परदेशातील सिस्टीम व मजबूती या दोन गोष्टींमुळे टोयोटा इनोव्हा आज तिच्यानंतरच्या अनेक स्पर्धा करणाऱ्या गाड्यांना मागे टाकत दिमाखात रस्त्यांवरून धावती आहे. आजच्या घडीला Ertiga, Tata Safari, X U V seven hundred या गाड्या इनोव्हाला बिल्ड क्वालिटी, इंटेरियर, परफॉर्मन्स तसेच रेटिंगमध्ये ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र इनोव्हा काय या कुणालाच ऐकेना. बाकी गाड्यांनी कितीही टॉपचे व्हर्जन आणले तरी सुद्धा इनोव्हा मात्र आपला दबदबा टिकवून आहे. यातच टोयोटाने इनोव्हात एक प्रयोग केलेला जो जगभरामध्ये पहिला प्रयोग ठरला. flexfuel InnovaHyCross या मॉडेलमध्ये टोयोटाने तर थेट जगातली पहिली इथेनॉलवरती चालणारी गाडी आणली आणि एकच चर्चा झाली. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की इनोव्हाचे सुद्धा सीएनजी मॉडेल होतं ते दोन हजार नऊ आणि दोन हजार बारा या दरम्यान त्यांनी इनोव्हाचे सीएनजी मॉडेल आणलेलं होतं. मात्र आज डिझेल आणि पेट्रोल व इलेक्ट्रिकमध्ये ही गाडी लोकांना पर्याय म्हणून उपलब्ध आहे. सध्या चालणारी इनोव्हा क्रिस्टा तर सगळंच मार्केट जाम करते. एकीकडे भारतीय रस्त्यांची एकूण अवस्था पाहता भारतामध्ये गाड्या ह्या दणकट लागतात. मात्र इनोव्हा जेव्हा आली तेव्हा लोकांना वाटलं की ही भारतीय रस्त्यांवरती कशी चालेल. मात्र इनोव्हाने भारतातील सर्व रस्त्यांवरती प्रवास करत दाखवून दिलं की रोड कसेही असोत, स्पर्धेत कोणीही असो, नाहीतर कसलीही ताकदीची गाडी येो, इनोव्हा व्यावसायिक, सरकारी अधिकारी, खाजगी अधिकारी नाहीतर शेतकरी यांच्या दारात इनोव्हा आता हमखास आहे. दोन हजार सहा ते आतापर्यंत एक कोटींच्या वरती इनोव्हा ह्या भारतात विकल्या गेलेल्या आहेत आणि म्हणूनच सांगते की इनोव्हा म्हणजे चार चाकीची थेट वाघीण. तिचा दरारा आणि डौल दोन्हीही गावकऱ्यांचं मन जिंकतो. बाकी गाड्या येत्यात आणि जात्यात, पण इनोव्हा वर्षानुवर्ष टिकते. जशी आपल्या आजीनं दिलेली चुलीवरची पितळी कढई तशीच इनोव्हा बरं का.
टिकाऊ, विश्वसनीय आणि मनाला भिडणारी. बाकी या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Infowariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.